बरेच दिवस झालेत महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच वारं आपल्याला पाहायला मिळतं आहे. एकीकडं मराठा आरक्षणाचा मोर्चा चालू असतानाच छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी राजे यांनी विशालगडाची मोहीम आखली होती आणि विशालगडाच्या अतिक्रमण हटव ही मोहीम होती आणि याच मोहिमेमध्ये छत्रपती संभाजीराजांना यश आलेलं आहे. खरं तर काही हिंदूंच्या संघटना ही ह्यात सामील होत्या, परंतु काही असं काय झालं की त्याला हिंसक वळण लागलं. नेमकं झालं काय तर पहा, विशालगडावर जे काय अतिक्रमण होतं ते अतिक्रमण हटाव मोहीम संभाजीराजे यांनी सरकारला जवळपास 1.5 वर्ष अगोदरच मोहीम सांगितली होती आणि सरकारही संभाजीराजे यांचं ऐकलं होतं. सरकारनेही अतिक्रमण मोहीम हटाव अशी घोषणा केली होती, परंतु ती घोषणा अंमलात आणण्यापासून वंचित राहिली. मग ती अंमलात आणली गेली नाही आणि पुन्हा <clears throat> 14 जुलै रोजी छत्रपती संभाजी महाराज यांनी चलो विशालगड मोहीम, विशालगड अतिक्रमण हटाव मोहीम ही त्यांनी पुन्हा एकदा घोषणा केली. <clears throat> आणि मग छत्रपती संभाजीराजे हे 14 जुलै रोजी विशालगडावर पोहोचले. पण विशालगडावर पोहोचण्याच्या आधीच तिथं शिवप्रेमींना एक घटना केली. तर तिथल्या स्थानिकचे जे काही लोक होते त्यांच्या घरांची जाळपोळ केली, त्यांच्या गाड्या जाळल्या, त्यांचे घरातले त्यांना हाणामार केली, त्यांचे घरही जाळली, तिथं हॉटेल जाळल्या. अशा प्रकारची एक हिंसक वातावरण तिथं जाळपोटीला आलं. आणि यामधून छत्रपती संभाजीराजेंनी पुन्हा एक घोषणा केली की जोपर्यंत छत्रपती संभाजीराजे या विशालगडावरती आहे तोपर्यंत एकाही मावळ्याला धक्का लागता कामा नये, ही माझी जबाबदारी आहे. आणि याच जाळपोळीवरून प्रशासनानं छत्रपती संभाजीराजे आणि शिवप्रेमींवर गुन्हा दाखल केला आणि धरपकडही केली होती. परंतु छत्रपती संभाजीराजे यांनी कडक घोषणा केली, जर मला अटक करा पण शिवप्रेमींना धरपकड करू नका, असा देखील त्यांनी सवाल केला. पण याच सर्व घटनेवरून एक नवीन चर्चा मात्र व्हायला लागली. ती चर्चा कशाची, तर इंस्टाग्रामवर एक पोस्ट व्हायरल झाली आहे, ती विशालगडाच्या अतिक्रमणाबाबत आहे. छत्रपती संभाजी राजांना विशालगडाचं अतिक्रमण हटवलं आणि अतिक्रमण हटताच इंस्टाग्रामवर एक पोस्ट आली, ती म्हणजे हिंदू पतपादशाह छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असून तिथे तत्कालीन संभाजीराजे.